जानेवारी ते डिसेंबर या वर्षभरात जिल्हा रुग्णालयात एकूण 819 महिलांच्या प्रसूती झाल्या आहेत. त्यात 419 मुलींना तर 402 मुलांना महिलांनी जन्म दिला आहे. जिल्हा रुग्णालयातील या जन्मदराच्या आकडेवारीत मुलींचा जन्म अधिक असल्याचं दिसून आलं आहे. यात विशेषतः एकाही नवजात बालकाचा मृत्यू झाला नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी कौतुक केलं आहे.
मी डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा शल्यचिकित्सक, आपणास निवेदन देऊ आपलं प्रतिपादन करू इच्छितो की जिल्हा रुग्णालय धुळे व महिला रुग्णालय धुळे या संयुक्त दोन्ही संस्था एकत्रितरित्या काम करत असतात. जानेवारी 2024 ते आज 31 डिसेंबर 2024 या एका वर्षामध्ये जिल्हा रुग्णालय धुळे येथे एकूण 819 प्रसूती झालेल्या आहेत. त्यापैकी 402 पुरुष बालके असून 419 स्त्री जातीचे स्त्री कन्या यांचा जन्म झालेला आहे. अशा पद्धतीनं या जिल्हा रुग्णालयात 819पैकी 419 स्त्री कन्यारत्नांचा जन्म झालेला आहे. आपल्या इथे लिंगोत्तर प्रमाण जे आहे, सेक्स रेशो आहे, तो इथं चांगल्या पद्धतीने इथे झालेला आहे. या वर्षभरात एकही बालकाचा इथे मृत्यू झालेला नाही, हे विशेष. सर्व अधिकारी व कर्मचारी आणि अधिपरिचारिका हे सर्व रात्रंदिवस मेहनत करत आहेत. आपल्या रुग्णालयाचे काम वरचेवर वाढत आहे. या निमित्तानं सर्वांचं मी इथे हार्दिक अभिनंदन करतो.
वर्षभरात झालेल्या प्रसूतीमध्ये महिलांनी मुलांच्या तुलनेत मुलींना सर्वाधिक जन्म दिल्याची माहिती समोर आली आहे. शहरासह शहरालगत असलेल्या ग्रामीण भागातल्या अनेक गरोदर महिला प्रसूतीसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल होत असतात. अशातच सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलांचा जिल्हा रुग्णालयाकडे अधिक ओढा असतो. जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची मेहनत आणि कर्मचाऱ्यांची साथ या समीकरणावर प्रसूतीसाठी आलेल्या महिलांनी मुलांच्या तुलनेत मुलींना अधिक जन्म दिला आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयाचा मुलींच्या जन्मदराबाबतचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचं आकडेवारीतून माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.